सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणुकीसाठी लागणारे अतिरिक्त मनुष्यबळ, सुमारे 4000 इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स म्हणजेच EVM, तसेच कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं महापालिका निवडणूक जिल्हा परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुकीनंतरच होणार असल्याचं संकेत राज्य शासनाकडून महापालिकेला देण्यात आलेले आहेत. नाशिक मनपाकडून आठवडाभरामध्ये प्रभाग रचना अंतिम होईल. महापालिकेची निवडणूक मार्चपर्यंत पुढे जाण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीमध्ये 1 जुलै अखेरच्या यादीनुसार विधानसभेची मतदार यादी समोर ठेवून 31 प्रभागांचं नियोजन केलं जाणार आहे. येत्या ऑक्टोबर महिन्यात दुसऱ्यांदा मतदार पुनरीक्षण कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीमध्ये 4 सदस्यीय प्रभागांमध्ये सर्वसाधारणपणे 43,000 तर 3 सदस्य संख्या असणाऱ्या 2 प्रभागांमध्ये 32,000 इतके मतदार असणार आहेत. 2017नुसार 4 सदस्यीय प्रभाग रचना असतील. महापालिका क्षेत्रामध्ये 31 प्रभाग आहेत, ज्यात 29 प्रभाग 4 सदस्यीय तर 2 प्रभाग 3 सदस्यीय आहेत. महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना अंतिम करण्याचा कार्यक्रम 11 जूनपासून सुरू झालेला असून तो 6 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. 5 ऑगस्टपर्यंत महापालिकेला स्थानिक स्तरावर प्रभाग रचना करून नगरविकास विभागाला सादर करणं बंधनकारक असेल. त्यानंतर 28 ऑगस्टपर्यंत राज्य शासनाला प्रारूप प्रभाग रचना जाहीर करावी लागेल. त्यानंतर हरकती सूचना मागून त्यावर सुनावणी होईल. सध्या महापालिका पातळीवर प्रभाग रचना करण्यासोबतच निवडणुकीसाठी आवश्यक मतदान केंद्र निश्चित करण्याचं नियोजन देखील सुरू आहे. सद्यस्थितीत जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिका या सर्व निवडणुका एकत्र घेणं निवडणूक आयोगाला शक्य नाही. Bureau report, Nashik news, Nashik.